निमित्तानं ज्या क्रांतिकारकांच्या बलिदानानं पुनीत झालेली भूमी नवलेवाडी, त्या नवलेवाडीमध्ये ही प्रचाराची कॉर्नर सभा संपन्न होते. त्या सभेचे अध्यक्ष प्रभाकरजी नवले, त्याचबरोबर माझ्याबरोबर प्रचारामध्ये जे सहभागी आहेत आणि तिरंगा जनसंवाद यात्रेपासून किंवा त्या आधीपासून संपूर्ण तालुक्याच्या हितासाठी माझ्याबरोबर फिरतायत, प्रबोधन करतायत ते पुरोगामी चळवळीचे नेते विनयजी सावंत, त्याचबरोबर गटनेते जालिंदरजी वाकचौरे, सुरेशराव नवले, ॲडव्होकेट दत्ता निगळे, शेटे पाटील, युवा अध्यक्ष अक्षयजी आबाळे, ईश्वरजी, सर्वच नवलेवाडीचे सुज्ञ ग्रामस्थ, समोर बसलेली माझी मायबाप जनता आणि माझा आवाज विनायकजी शहर अध्यक्ष, माझा आवाज जिथपर्यंत नवलेवाडीत पोचतोय त्या घराघरात असणाऱ्या माझ्या माई माऊली आणि सर्व नवलेवाडीचे सुज्ञ ग्रामस्थ. खरं तर दोन हजार एकोणीसची निवडणूक आपण सगळ्यांनी हातात घेतली होती. काही नवलेवाडीचेही माझे सहकारी त्या निवडणुकीमध्ये आवर्जून होते, त्यांनी त्यावेळेला मोठा सिंहाचा वाटा उचलला आणि ही जनतेनं हातात घेतलेली लढाई त्याचं बऱ्याच जणांनी सारथ्य केलं आणि मला दोन हजार एकोणीसला निवडून दिलं. त्याच्यानंतर कोरोनाचा काळ होता, एक वर्ष सत्तेच्या बाहेर आणि भेटलेली दीड दोन वर्ष जनतेसाठी काम करतोय, राब राब राबतोय, जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. परंतु सांगायला आनंद आहे की एवढ्या कमी कालावधीत अजितदादा पवार साहेबांसारखं नेतृत्व माझ्याबरोबर असल्यामुळं जे चाळीस वर्षात नाही स्वातंत्र्यानंतर होऊ शकलं नाही, आतापर्यंत बरेच आमदार, मग बाकीच्या आमदारांची का नावं टाळायची? तर आतापर्यंत जेवढे आमदार झाले त्यांच्या काळात जे होऊ शकलं नाही, उपजिल्हा रुग्णालय अकोल्यात सुरू आहे बांधकाम. काही जण म्हटले ते अकोल्यातच का, राजूरला का नाही? तर राजूरला प्रशासकीय मान्यता आणली, तिथेही शंभर बेडचं रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय होतं. एवढ्यावर नाही थांबलो मी, शेंडीला ग्रामीण रुग्णालय केलंय, तिकडे बोट्यालाही केलंय. रस्ते दोन हजार एकोणीसच्या आधीचे रस्ते आणि नंतरचे रस्ते त्यात खूप सारा बदल झाला. म्हणजे त्याला कोणी ज्योतिषाची सांगायची गरज नाही, तुम्ही गुगलवरती गेलं आणि दोन हजार एकोणीसच्या आधीचं सर्च केलं आणि यानंतर जरी आताच सर्च केलं तर त्यावेळेच्या रस्त्यात आणि या रस्त्यात खूप सारा बदल दिसेल.
मुळा, प्रवरा, आढळा, खुरं, त्याबरोबर आदिवासी भाग आणि पठारावरती कामं झाली. अकोल्यात तुम्ही पाहिलं तर शहरातून पोरं ज्या वेळेला कॉलेजला यायची तर त्यांची काय अवस्था होती आपल्याला माहिती, सगळं चिखल चिखल. माझे मित्र म्हणायचे बाजूच्या निदान तुम्ही पाच वेळ तरी करा, फुटपाथ तरी करा. आज या सगळ्या गोष्टी होताना दिसत आहे. बस स्थानक बसस्थानकात पोरं बसायची की ते सगळं धुळीचं साम्राज्य होतं. बरेच जण टीका करतात की म्हणे याला नवीन काय केलं, जुनं सुधारवलं. अरे पण जुनं कसं बांधलं होतं ते सांगा ना. त्याच्या आधी सिन्नरचं आपल्या आधीचं बस स्थानक होतं ते बघून जर तुम्ही बांधलं असतं, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केला नसता, त्यावेळेला थोडस नीट नेटकं तर तुमचंही बस स्थानक पाहायला लांबून लांबून लोक आले असते. तुम्ही पहा, आशिया खंडातील सर्वात सुंदर बसस्थानक कुठलं आहे तर ते सिन्नरचं बसस्थानक आहे. त्याच्यानंतर आता सिन्नरचं राजूरला झालं आपलं त्याच्यानंतरचं बसस्थानक, त्याची तर अवस्था इतकी वाईट आहे. मग मला एक सांगा की आतापर्यंत कुठल्या ठिकाणी आता दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली म्हणून त्या दूध संघा शेजारी त्यांचं जे कॉलेज आहे तिची सुधारणा झाली, नाही त्या तिथेही अवस्था वाईट. कारखान्याच्या रस्त्याची काय अवस्था होती सगळ्यांना माहित आहे. बाजार बाजार तळाची अवस्था काय होती, अकोल्याच्या स्मशानभूमीची काय अवस्था होती, अकोल्यापुरतं झालं. तिकडं पश्चिम पट्ट्यात गेले भंडारदऱ्याला, तर भंडारदऱ्याच्या पश्चिम पट्ट्यात जे कोणी म्हणताय की आम्हाला पर्यटन तालुका घोषित करायचा, अरे पर्यटनाचा आत्मा काय आहे? पर्यटनाचा आत्मा आहे रस्ते. तुम्ही रस्त्यांकडे लक्ष नाही. तुमच्या दोघांचं तर एवढं जमायचं, मग जनतेचे का तुम्ही हाल करायचे, मला काही कळत नाही. जनता बिचारी तिष्ठत राहिली इतक्या वर्ष. तिकडचे रस्ते झाले, हरिश्चंद्रगडचे रस्ते झाले, शाळा राजूरची शाळा पण साडेचार कोटी रुपये दिले, तिथेही याही शाळेला काहीतरी मला वाटतं बाथरूमची मागणी कुठे देणार आहे भेटणार. मग त्या सगळ्या गोष्टी आपण करतोय. इथला नवलेवाडीचा रस्ता खरं तर कॉन्क्रीटचा, तो मी जनसुविधेतून पहिले पैसे एक कोटी टाकले, म्हटलं असतं तर सभा मंडप चार गावचे झाले असते. थोडी तांत्रिक अडचण, आचारसंहिता संपली का तो रस्ता लगेच चालू होईल. पुढच्या रस्त्याला परत दीड कोटी टाकले. तुम्ही जसा म्हणाल तसा मधून अगरबत्ती कारखान्याकडे जातो त्या पण रोडला रस्ते टाकले, मध्ये त्या चौधरी सर जे राहतात तो रस्ता केला. म्हणजे मी असा विचार नाही केला का हे ग्रामपंचायतचं काम आहे का माझं काम आहे, लोक माझ्या मागे उभं राहिले, मी प्रामाणिकपणानं काम. नगरपंचायतला बऱ्याच जणांनी माझी जिरवायचा प्रयत्न केला, खरं तर माझी नाही जिरली, त्याच्यात कोणाकोणाची जिरली त्यांच्या त्यांनी पाहून घ्यावं. लोकांना कळून चुकलंय की नगरपंचायतला आम्ही थोडासा घोटाळा केला आणि दुसऱ्यावर विश्वास ठेवला, त्याचे परिणाम अकोल्याच्या जनतेला भोगावं लागत आहे. मुख्य रस्ते तरी जवळजवळ सत्तावन्न अठ्ठावन्न कोटीच्या वरची कामं मी शहरामध्ये केली. हे सगळं तुम्ही डोळ्यानं पाहताय. तहसील कार्यालयाचं काम केलं, आज अकोल्याचा चेहरा मोहरा बदलतोय तर काही जण म्हणतात काय रस्ते म्हणजे काय विकास आहे का, पूल म्हणजे काय विकास आहे का? अरे त्या पिंपरखान्याचा पूल सतरा वर्ष चालला होता, काय होतं त्या मायमाऊलीचे हाल, घाई घाई दवाखान्यात येता नव्हतं येत, डिलिव्हरीचं पेशंट आणायचं तर कोसो मैलावरून यावं लागत होतं, विद्यार्थ्यांना शाळेला यायला लागत नव्हतं. ही सगळी वस्तुस्थिती आहे. आज पश्चिम पट्ट्यात पर्यटनातून रोजगार होऊ पाहतोय तर पूर्व पट्ट्यामध्ये एम I D C झाली पाहिजे, याची खिल्ली उडवता. पन्नास एकरात म्हणे एम I D C. आता मला एक सांगा, हजार एकर जमीन हरिश्चंद्रगडचं पठार सोडून आपल्याकडे तरी कुठं नाही. कोण शेतकरी भूमिहीन करणार? कोणाच्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेणार आपण? बरं, त्याच्या आधीच त्यांच्या बोंबा आता पाण्याचं काय करणार? हे चिंतातूर जनते कशाला एवढी चिंता करतायत काय नो बाबा. आमच्या मेडिकल सायन्स मध्ये सांगितलंय, अति चिंता केली तर घातक असते. अति चिंता त्यापेक्षा कृतिशील काहीतरी केलं तर चांगलं आहे. आम्हाला सल्ले दिले तर इथून मागं पाळले, इथून पुढेही पाळू आम्ही. सांगितलं चांगल्या गोष्टीचं स्वागत आहे ना राव, तुम्ही पण आमचेच आहेत, आम्ही कुणालाच परकं नेमलं नाही. परंतु गडी एकटा निघाला. अरे काय करणार, दिवसभर जनता दरबार चालवायचा सोमवारी सकाळी सात साडेसात पासून रात्री तो दहा साडेदहाला संपवायचा, भोजन करायचं, थोडा वेळ झोपायचं, रात्री तीनला निघायचं, मुंबईला जायचं, मुंबईवरून दिवसभराचं काम करायचं, सकाळी साडेसहाला पोचायचं, आंघोळ करून दादाच्या दरबार इथं ऑफिसला किंवा बंगल्यावरती साडेसातला दिवसभराची कामं, परत निघायचं, रात्रीचं अडीच वाजता यायचं, दुसऱ्या दिवशी परत हजर. आता एवढा त्रास कुणाला द्यायचा? आणि म्हणून गडी एकटा निघाला लोकांची कामं करण्यासाठी, गडी एकटा निघाला सामान्यांच्या सुखदुःखात जाण्यासाठी, गडी एकटा निघाला जे तुर्रम खान त्यांच्यावर उठून पाहतात त्यांच्याशी लढण्यासाठी. आतून संबंध जोपासायचे आणि समोरून आमच्यावरती वार करायचे. म्हणजे कोरोनाच्या काळात सगळी मोहाळ माझ्यावर उठून दिली, सगळी मोहाळ मला चावायला लागली, पण मी काय हटलो नाही, मी म्हटलो नाही याच्यामुळं त्याच्यामुळं. मधल्या काळात जे झालं कॉलेजचं आंदोलन ते कुणामुळे झालं हे सगळ्यांना पाठ आहे, तरी मी काही हटलो नाही. आणि अरे एकट्याला गाठायचा प्रयत्न दिल्लीत, अरे तुम्हाला माहित असायला पाहिजे ही मायबाप जनता माझी ढाल होऊन उभी राहणार आहे. त्यामुळं माझी विनंती राहील. मग शेवटला म्हणायचं, ही लढाई किरण लहामटे विरुद्धची नाही आहे, ही लढाई राज्याची आहे, ही केंद्राची आहे. अरे इथं काम करायला किरण लहामटेच करणार आहे ना, तुमच्या युवराजाला तर गोव्याला जावं लागणार आहे, तुमच्या काळ्या काचा कधी खाली होणार नाहीये. तुम्हाला माझी संपत्ती असं खोटं बोलूनच तुम्हाला लोकांना सांगावं लागणार आहे.
म्हणे सिल्वासात माझी कंपनी आहे. तुम्ही विनयजी म्हटले ना तयार आहे, लगेच लगेच सांगतो, माझी प्रॉपर्टी यांची नाही, यांची प्रॉपर्टी जनतेच्या नावे असेल कबूल तर करा तयार. अरे पण बारामतीचा युवराज रोहित हे ठीक आहे, यांचं काय, यांचं डोकं ताळ्यावर नाही, हे काही बोलतील, नशापाणी करणाऱ्या लोकांचं काय करायचं. पण रोहित पवार येतात ते म्हणतात त्यांची बारामतीत कंप आपल्या बारामतीत मध्ये दिली का का गुजरात मध्ये कंपनी आहे. मलाही वाटलं एखाद्या वेळेस मित्रांना प्रिय भेट दिली का काय दीपावलीची, काही कळत नाही का मोठ्या साहेबांनी दिली म्हटलं तर असे काही आरोप करू नका. आणि याच्यावरून जनतेने फक्त एक लक्षात ठेवायचं, याला खोटं बोलल्याशिवाय राजकारण यांचं होत नाही. हे मध्ये यांची वार्ताहर ठरलेले गेले, टहाकरीला गेले, लोकांना म्हणे याला का आमदार करायचं, लोक म्हणे यांना का आमदार नाही करायचं हे तुम्ही सांगा. याने जनतेसाठी वेळ दिलाय, सगळं काही केलंय, मग का नाही करायचं? काय तर म्हणून गडी थोडा तापट आहे. अरे खिलारी बैलाच्या शिंगाला हात लावायचा, त्याला शर्यतीला धरायचं, त्याच्याकडून काम करून घ्यायचं, शिंगाशी काय काम. तर असं सगळं बोलून मित्रांनो पण घाबरायचं काही का. लाडक्या बहिणी आहेत माग, माय माऊली आहेत माग, शेतकरी बांधवांना जे आता दोन हजार तेवीस ला एक रुपया पीक विमा काढला तर त्याचं अनुदान आलंय आलंय ना, सोयाबीनचं अनुदान आहे, दुधाचे सात रुपयाचं अनुदान आलेलं आहे, आता पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये महिला भगिनीचं होणार आहे. हे सगळं सरकार करतोय, किरण लहामटे होते. वरतून आठ नोव्हेंबरला आम्ही दोघंच होतो गाडीला, राघोजी भांगऱ्यांच्या दर्शनासाठी चाललो होतो त्यांच्या जन्मदिनी. आणि एक फोन आला मला, एक सैनिक तिकडनं बोल म्हणत होता, निनावी फोन होता, जय हिंद साहेब. म्हटला जय हिंद, मी श्रीनगरवरून बोलतोय. म्हटला बोला. माझं पहिलं मत मी तुम्हाला करतोय पोस्टल मत. जर सांगा, देशाचा रक्षण करणारा जवान किरण लहामटे बरोबर आहे, माझ्या माय माऊली माझ्या बरोबर आहे, सामान्य जनता माझ्या बरोबर, शेतकरी माझ्या बरोबर आहे, कष्टकरी माझ्या बरोबर आहे, सुज्ञ मतदार माझ्या बरोबर आहे. भीतीचं काय कारण? चार खुर्रम खान उडून तिथून पडले माझ्यावर म्हणून का मागं मी हसणार आहे?
कोणीतरी काहीतरी बोललं म्हणून मी हटणार आहे का? काही हटायचं कारण नाही. आणि म्हणून आज माझ्या लाडक्या बहिणी फोन करून सांगताय, काय एक सभा चालली होती, एक बहीण जवळ आली, म्हणे माझा भाऊ मुंबईला आहे साहेब, एवढा फोन लावला त्याला सांगा मतदानाला यायला, त्याचं कुरकुटवाडीला मतदान आहे. मी म्हटलं दे गे ताई. मी त्यांच्याशी बोलायला लागलो, म्हटलं तुम्ही या वीस तारखेला आणि मला मतदान करा, घड्याळासमोर बटन दाबून मला विजयी करा. तिने फोन घेतला, म्हणे त्याला त्यांना सांगत होते, तू म्हणे भाऊबीजेला आलेला नाहीयेस, तू त्या वीस तारखेला यायचं, माझी भाऊबीज म्हणून किरण लहामटेला माझ्या भावाला मतदान करायचं आहे. ही भाऊबीज मागणाऱ्या बहिणी आहेत, त्या माता आहेत. काय बोलताय, काल कुठंतरी सभा चालू होती, एक माय माऊली बोलत होती त्या बोटा घारगावला, देणार म्हणतं म्हणे किरण लहामटेलाच देणार, आमच्या पठारावर दुसरं कोणी दिसतच नव्हतं म्हणे, आमदार कसा आहे तो पाहायलाच भेटत नव्हता. आपल्या अकोल्याच्या मागच्या अवस्था काय होत्या, वरती पेपर खाली पाय हलवायची सुरुवात, अशी सगळी अवस्था आहे. आणि ज्यांच्या आज मतं मागायला निघालेत ना, जे विरोधात आहेत माझ्या दोन्ही पण, भावनेचं राजकारण करून चालणार नाही. दुःख आहे आम्हाला पण त्याचं दुःख आहे. पण मित्रांनो, आज आपल्या तालुक्याला जी विकासाची गती भेटली त्या गतीनं पुढे जावं लागणार. नाही तर काय झालं, सातेवाडी गटातल्या सतरा जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडल्या, कुणाच्या काळात बंद पडल्या, तिकडले सगळे रस्ते घेऊन कोण गेलं त्यांच्या हॉटेलांच्या तिकडे रस्ते कुणी केले. आता जे काही पाटलांकडनं रस्ते आणले आदिवासी बजेटचे, जिल्हा नियोजनचे, ते कोणाच्या हॉटेलांकडे केले ते सांगावं यांनी. यांना स्वतःचा प्रपंच सोडून दुसरं काही सुचत, त्यामुळं यांचा विचार करून तुम्हाला चालणार नाही. बाकी यांचे कारनामे सांगितले तर मग तर तुम्ही गावातही त्यांना उभे करणार. म्हणून माझ्या मित्रांनाही विनंती आहे, भाषण करताना खऱ्या नाण्याच्या खणखणीत नाण्याची भाषण करा. जे नामनच डुप्लिकेट आहे, तसं ते हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहे का नाही, त्यामुळं छापाई पडणार नाही, काटा नाही करणार, त्याला छापाई नाही काटा नाही. हा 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 त्यामुळं येत्या वीस तारखेला घड्याळासमोरील बटन दाबा आणि त्या तुमच्या भावाला, ह्या तुमच्या लेकराला प्रचंड बहुमताने विजयी करा.
तोंडावर.
त्यासाठी तुम्हाला विनंती करतो, नुसतं तुम्हीच मतदान करू नका, तर इतरांनाही सांगा, तुमच्या मित्रांना सांगा, मी सगळ्यांना सांगून येत्या वीस तारखेला घड्याळासमोरील बटन दाबा आणि मला परत एकदा तुमची सेवा करण्याची संधी द्या. देणार ना संधी? वा, धन्यवाद.